सलग तीन वर्षांच्या दुष्काळानंतर लातूर जिल्ह्यातल्या मांजरा धरण हे यंदा तुडुंब भरलं होतं. त्यानंतर असं वाटलं की आता वर्षभर तरी किमान पाण्याची काही ददात नाही, आजूबाजूचा परिसर व्यवस्थित असेल. पण पुन्हा एकदा लातूरवर दुष्काळाचे ढग आलेत ते आहेत, कारण मांजरा धरणाच्या दरवाजातून अविरतपणे इथं पाणीगळती सुरू आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
मांजरा धरणाच्या अठरा पैकी चार दरवाजातून अविरत गळती सुरू आहे. मे महिन्यात बदललेले रबर शेड कुचकामी ठरलेत.
आपण किती कर्मदरिद्री आहोत. निसर्गानं भरभरून दिल्यानंतर सुद्धा आपल्याला त्याचं जतन कसं करावं असं वाटत नाही, त्याचा हा पुरावा आहे. हेच ते धरण आहे धनेगावचं मांजरा धरण, की जे धरण ड्रोनमधून महाराष्ट्राने कोरडं ठाक पडलं तेव्हा पाहिलं तेव्हा अवघा महाराष्ट्र हळहळ होता. तीन वेळेला या धरणाचे दरवाजे, हे जे दरवाजे ते उघडावे लागले होते आणि आता बघा पाण्याची बेसुमार अशी गळती सुरू आहे. चोवीस नऊ ते अकरा बारा साधारणतः अडीच महिने होत आले.
अडीच दोन अडीच महिने होत आले.
बरं, मग चोवीस तारखेला त्यांनी पत्र लिहिलं,
पत्र लिहिलं, पत्राने कळविलं वरिष्ठ कार्यालयास.
काय कळवलं त्यांनी?
पत्रामध्ये आता त्यांनी नमूद केलं की बाबा असं असं मांजरा धरणाची गळती वाढत आहे, तर शासनानं याकडे लक्ष द्यावं आणि पुढची काही कार्यवाही करता येत असेल तर करावी.
हम्म लक्ष द्यायला पाहिजे.
धरणाच्या मुख्य भिंतीजवळ एअर काढण्यासाठी एअर पंप बसवण्यात आलाय. त्याच्या भिंतीतून पाणी वाहत आहे.
थुई थुई करत पाणी पाटानं वाहत जावं असं तर हे लिकेज आहे धरणाचं. आणि जेव्हा शंभर टक्के धरण भरलं होतं तेव्हा सहाशे बेचाळीस दशलक्ष घनमीटर एवढा पाणीसाठा होता. हे धरण या वेळेला म्हणजे जसं धरण ते बांधलंय तेव्हापासून सातच वेळेला ते ओव्हरफ्लो झालं, ते यावर्षी झालं. तीन वेळेला धरणाचे दरवाजे उघडावे लागले होते आणि त्यानंतर जो काही पाण्याचा असा अपव्यय सुरू झालाय तो सुरूच आहे.
धरणातून होणाऱ्या पाझराचं निरीक्षण करण्यासाठी मुख्य भिंतीजवळ निरीक्षण टँक बांधण्यात आलाय. तिथूनही जबर गळती सुरू आहे.
आणि ती जर यंत्रणा केली तर वर जाईल ना, मांजरा धरणात सुद्धा पाणी पडू शकत.
बर, पण आता आपण तसं करत नाही, करू शकत नाही आहोत.
हा, गॅलरी नाही नाही सध्या करू शकत नाही.
काय कारण ते न करण्याचं?
लोड शेडिंग आपल्याला सहा तास फक्त लाईट आहे इथं, हा एक मेन महत्वाचा मुद्दा आहे.
बर बर बर
आणि सहा तासात आपण पाणी एवढं पर्क्युलेशनचं उपसू शकत नाहीत म्हणून इकडं टाकलेलं पाणी, हा खाली नदीच्या पात्रात सोडलेलं आहे पाणी.
बर.
चौथी गळती धरणाच्या उजव्या कालव्याला लागली आहे. या गळतीमुळे मांजरा नदी पुन्हा खळाळू लागली आहे. वाहत्या पाण्याला बांध घालून शेतकऱ्यांनी ऊसाची लागण सुरू केली आहे.
किती मोटरी चालू आहेत खाली पाण्यावर?
मोटरी बंद आहे सध्या, पण वेस्टेज पाणी भरपूर जाते.
बर, मग हे धरण भरलं तेव्हापासून वेस्टेज सुरू आहे का आता सुरू आहे?
हम्म. नाही नाही, धरण भरलं तसं वेस्टेज सुरू आहे.
सुरूच आहे कंटिन्यू.
हा, सुरूच आहे. हो, कंटिन्यू सुरूच आहे.
हे जाणीवपूर्वक केलेली गळती आहे, खाली वाहून जावं, खाली कुणाला तरी मिळावं.
नेमकं कारण आता आपल्याला तरी काय एवढं माहित नाही.
हम्म.
काय होते आता आता ऊस लागवडी चालूच आहेत ना.
ऊस लावायला का खाली जोरात? हा,
आता महिनाच आहे ऊस लावायचा.
हम्म.
भरलेल्या धरणातून पाणी वाया जात असल्याची माहिती सव्वीस सप्टेंबरला देण्यात आली. अडीच महिन्यात गळती रोखण्याचे काहीही प्रयत्न झाले नाहीत. कालपर्यंत धरणातून पाच दशलक्ष घनमीटर पाणी वाहून गेलंय. धरण सात टक्के रिकामं झालंय. जोपर्यंत पाणी पातळी कमी होत नाही तोपर्यंत काही करता येईल का, याबद्दल जलसंधारण विभाग साशंक आहे.
ही अशी आणि बेजबाबदार गळती तिथे की ज्या भागामध्ये महाराष्ट्रातली पहिली पाण्याची ट्रेन आणावी लागली होती, की जो भाग देशाची दुष्काळाची राजधानी ठरला होता. लाज नाही वाटत आपल्या सगळ्यांना, जे कोणी हे सगळं व्यवस्था पाहतात त्यांना? कॅमेरामन निलेश शेवाळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, धनेगाव डॅम, जिल्हा बीड. पुन्हा एकदा बघा.